Breaking news, breaking news. Daryapur शहरातील शिवाजीनगर येथे राहत्या घरावर कोसळलेली वीज, जीवितहानी नाही, साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान. ब्रेकिंग न्यूज. आज दर्यापूर शहरात झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामध्ये स्थानिक दर्यापूर येथ शिवाजीनगर येथील श्रीकृष्ण नेरकर यांच्या घरावर वीज कोसळली. या विजेमुळे त्यांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच घरातील साहित्य टी व्ही, फॅन, फ्रीज हे सुद्धा जळाले आहे व घराच्या भिंतींना मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या आहेत व वरील छतावरील भिंत सुद्धा कोसळलेली आहे. या नुकसानाची भरपाई मिळावी अशी आता मागणी होत आहे. विजेमुळे झालेल्या नुकसानाचा पंचनामा करावा व झालेल्या नुकसानाची शासनाकडून भरपाई मिळावी अशी आता घरमालकाकडून मागणी होत आहे. शासनाने लवकरात लवकर या नुकसानीचा पंचनामा करावा व त्वरित आर्थिक मदत मिळावी. VARHAD MAZA NEWS रवी नवलकार, दर्यापूर.